अपयश आपल्याला दोन पर्याय देतं. एक आहे त्या जागेवर थांबून राहा, सोडून द्या सगळं, किंवा या अपयशातून शिका आणि पुढे चालत राहा. मला पहिलं अपयश आलं तेव्हा मला लिटरली हे कळलंच नाही की आपल्याला अपयश आलं. 12वी झाली होती. 12वीमध्ये मी नॅशनल मेरिट स्कॉलरशिप मिळाली होती. मी कोल्हापूरला आलो होतो. कोल्हापूरला येऊन CA फाउंडेशनला ॲडमिशन घेतली. CA foundation करत होतो आणि असं वाटत होतं की होईल हे सगळं, पण इतके चॅलेंजेस होते की मराठी मीडियममधलं आधीचं शिक्षण, मग इंग्लिश मीडियममध्ये सगळ्याच टर्म्स नवीन, सगळंच नवीन. आणि 12वीत FYचा पण अभ्यास करायचा, CA फाउंडेशनचा पण अभ्यास करायचा. CA foundation प्रचंड टफ. या सगळ्याचा परिणाम हा झाला, आयुष्यात पहिल्यांदा माझ्या प्रगती पुस्तकावर लाल रेषा उमटली, म्हणजेच मी नापास झालो. आणि नापास म्हणजे असा तसा नाही, वाईट. म्हणजे मला वाटत नाही की एकाही सब्जेक्टमध्ये पास झालो का एका कुठल्या तरी झालो होतं, मला आठवत नाही. अर्थात दुःखद, अतिशय दुःखद होतं ते. पण त्याच्याबरोबर हे म्हणजे माझ्या पेरेंट्ससाठी जास्त दुःखद होतं माझ्या आईपेक्षा, कारण मला कुठंतरी आधीच हे माहिती होतं की आपण पास होणार नाही, म्हणजेच ते अपयश मला फार जाणवलं नाही. पेरेंट्ससाठी डेफिनेटली की आपला मुलगा नॅशनल स्कॉलरशिप मिळालेला फेल होतो दुसऱ्याच वर्षी. FYचेही मार्क्स कमी झाले माझे. मग आता त्या अपयशाचं मला फार काही वाटलं नाही, मी ते सोडून दिलं. पुढं झालं, ग्रॅज्युएशन झालं, मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये आलो, तेव्हा एक वेगळी अपॉर्च्युनिटी आली, एक वेगळा बिझनेस सुरू केला. वय लहान असताना तो बिझनेस सुरू केला. त्याच्यानंतर त्या बिझनेसमध्ये जे अपयश आलं त्या अपयशांना मात्र मी म्हणेन की खरं अपयश होतं. अक्षरशः म्हणजे तुम्ही जी रस्त्यावर येण्याची अवस्था असते ना, ते फक्त म्हणजे रस्त्यावर आला नाही तुम्ही एवढंच, अदरवाईज बँकेमध्ये झिरो बॅलन्स, लोकांचे पैसे द्यायचे, म्हणजेच तुम्ही मायनसमध्ये आहे, घरात तुमच्याकडे सगळं सामान आहे पण तुमच्याकडं पैसे खिशात नाहीत, अशी अवस्था. अशा अवस्थेतून मी पुण्याला आलो, परत एकदा उभा राहिलो. ती सगळी स्टोरी मी मागे कधीतरी तुम्हाला सांगितली आहे. महत्त्वाचं यातलं हे होतं की मला पुन्हा उभं राहायचंय का राहायचं नाहीये, हे पर्याय होते आणि ह्या पर्यायाची निवड करेपर्यंत 5 वर्ष गेली. पुढं जायचंय म्हणजे आयुष्य तर चालू राहतं, तुम्हाला पैसे मिळवायचे आहेत म्हणजे तुम्ही नोकरी करणं भाग आहे, कारण नोकरी हा असा पर्याय आहे की ज्यामध्ये तुम्ही रिस्क न घेता पैसे मिळवता. त्याला मर्यादा असतात पण रिस्कही नसते. मी तो पर्याय स्वीकारला. सुरुवातीच्या गोष्टी सरळ करण्यासाठी मला ते करणं भाग होतं. Over the period of time मी पुन्हा एकदा म्हणजे तो व्यावसायिक बनण्याचा किडा बसू देत नव्हता स्वस्थ, मी पुन्हा एकदा देशात गेलो. पण हे करत असताना ज्या गोष्टी मी शिकलो या over the period of times, त्या गोष्टी अशा होत्या की त्या 5 गोष्टी होत्या. त्या 5 गोष्टी होत्या अशा की ज्याच्यात हार न मानणं आणि सकारात्मकता ठेवणं, या त्या 5 गोष्टींनी शिकवलं.
सगळ्यात आधी म्हणजे एक मोठं उद्दिष्ट, एक मोठं ध्येय ठेवलं. त्या ध्येयापाठोपाठ त्या ध्येयाबरोबर असं आहे की हे जे ध्येय आपण ठेवलंय याच्यासाठी दिवसाची सुरुवात, प्रत्येक दिवसाची सुरुवात करताना अतिशय विचारपूर्वक करायला पाहिजे. वेळेचं नियोजन करायला पाहिजे चांगल्या प्रकारे. छोट्या ब्रेकची मोठी गंमत. आणि पाचवी गोष्ट जी आहे ती म्हणजे जर्नलिंग, जे आपण करू ते लिहून ठेवायचं. या 5 गोष्टींनी यातून बाहेर पडायला मदत झाली. आणि मी गॅरंटीड सांगतो, या 5 गोष्टी जर व्यवस्थित झाल्या तर डेफिनेटली आपल्यामध्ये अपयशाची जी भीती आहे, ही जी निगेटिव्हिटी आहे, ही बाहेर पडते आणि यातून आपण एक पॉझिटिव्ह व्यक्ती बनून, एक यशस्वी व्यक्ती म्हणून बाहेर पडतो. मला करायला जमणार नाही. अपयश आपल्याला एक शिकवतं की आपल्यामध्ये प्रचंड निगेटिव्हिटी भरतं, की आपण एवढं काहीतरी सुरुवात केली असती आणि त्यातून आपण खाली जातो तेव्हा आपल्याला ती निगेटिव्हिटी पदोपदी जाणवते. मी या अपयशातनं जेव्हा बाहेर पडायचा प्रयत्न करत होतो, मला नोकरीसाठी अर्ज लिहिताना, म्हणजे ॲप्लिकेशन दिलं मी प्रॉपर, पण ॲप्लिकेशन देऊन जेव्हा माझ्या सिलेक्शनची वेळ आली तेव्हा इतक्या ॲप्लिकेशन्समधनं माझं सिलेक्शन होत होतं, मी शॉर्टलिस्ट झालो होतो, हा कॉन्फिडन्सच नव्हता मला. मला कॉन्फिडन्सच नव्हता की मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये काही करू शकेन. मी माझी पगाराची रक्कम इतकी कमी सांगितली, इतकी कमी सांगितली की माझ्यापेक्षा ज्युनियर असलेल्यांना सुद्धा, ज्यांचा काही अनुभव नव्हता त्यांना सुद्धा माझ्यापेक्षा जास्त पगार मिळू शकला असता. इतकी कमी रक्कम सांगितली. एक वर्षाच्या आत माझ्या लक्षात आलं की आपण माती खाल्ली आहे, आपल्याला प्रचंड कमी पैसे मिळतात. आता लगेच सोडू शकत नव्हतो आणि दुसरी पकडू शकायचे तर दुसरीकडं ओपनिंग नव्हती. म्हणजे मी त्या ट्रॅपमध्ये परत अडकलो होतो. अपयशानं माझ्यातली निगेटिव्हिटी खूप वाढवली होती. मला पदोपदी तो आत्मविश्वास माझा कमी झाल्यासारखा वाटत होता. मग यातून बाहेर पडण्यासाठी कुठेतरी परत रिस्क घेणं गरजेचं होतं आणि ती रिस्क होती फ्रीलान्सिंगची. ह्या जॉब चालू ठेवून ठेवून मला फ्रीलान्स करायला लागत होतं. ऑफिसमध्ये माझ्या परमिशन नसताना मी ते करत होतो. स्लोली त्यातून बाहेर पडलो. तर पहिला मुद्दा जेव्हा मी सांगतो की मोठं ध्येय ठेवायचे, मोठं ध्येय आपल्या सगळ्यांना असतं म्हणून तर आपण काहीतरी नवीन सुरुवात करायला जातो आणि त्यात अपयश येतं. पण ते जेव्हा मोठं उद्दिष्ट ठेवतो त्याची आपण छोटी उद्दिष्ट करत नाही. मोठ्या उद्दिष्टाबरोबर छोटी छोटी उद्दिष्ट ठेवली तर आपल्याला नेहमी त्याचे टप्पे ठरवता येतात, आपल्या ध्येयाचे टप्पे ठरवता येतात. तो ध्येयाचा ध्यास घेता येतो की आत्ता मला एवढंच करायचंय, आत्ता मला एवढंच अचीव्ह करायचंय, याच्या पुढे जाऊन मला काहीतरी पुढच्या टप्प्यात जायचंय. अपयश आणि यश याच्यामधला फरक हा असतो की मला जमणार नाही, मी हे करून दाखवलंय. मला जमणार नाही हे अपयश असतं, आत्मविश्वासाची कमी असती, निगेटिव्हिटी असते. मी हे करून दाखवलंय ही सकारात्मकता असते. मॅनिफेस्टेशनची ती गंमत असते. मॅनिफेस्टेशनचा वरचा एक व्हिडिओ केला होता आपण की कुठलीही गोष्ट मिळवण्याचा हमखास मंत्र. मॅनिफेस्टेशन म्हणजे काय, आपल्याला जे वाटतंय, उदाहरणार्थ आपल्याला वाटतंय की आपल्याला पैसे मिळवण्यासाठी मला फक्त 5 तास काम करायचे. आयुष्याची पहिली 10 वर्ष प्रचंड रात्रंदिवस कष्ट केल्यानंतर मला लक्षात आलं की आपल्याला पैसे मिळवण्यासाठी फक्त 5 तासच आता काम करायचे आणि उरलेला वेळ हा पर्सनल डेव्हलपमेंटसाठी, नॉलेज शेअरिंगसाठी द्यायचा आहे. मग हे 5 तासाचं काम करायचं असेल तर काय करावं लागेल? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली व्हॅल्यू वाढवावी लागेल. मग ती व्हॅल्यू कशी वाढवायची? तर आपल्याला प्रचंड एक्सपर्टीज पाहिजे, आपल्याला पर्याय नसला पाहिजे, तर आपल्याला व्हॅल्यू वाढेल आपली. मला जर अमिताभ बच्चनला ब्रँड अँबॅसेडर म्हणून हायर करायचं आहे तर Amitabh Bachchan comes with a certain cost. 5 कोटी असू शकतात, 2 कोटी, 4 कोटी असू शकतात. पण हेच बी ग्रेडचा, सी ग्रेडचा कुणीही मला मिळेल. पण त्यात तो घेऊन अमिताभची कमी भरून काढणार आहे का? तर नाही काढणार आहे. मला अमिताभच पाहिजे. मग अमिताभ मला पाहिजे तर त्यांची व्हॅल्यू द्यायला पाहिजे मला. तशी आपली व्हॅल्यू वाढली पाहिजे, आपली व्हॅल्यू वाढवायला पाहिजे. हे सगळ्यात लक्षात आलं. त्यासाठी एक्स्ट्राची स्किल्स शिकणं, त्याच्यासाठी स्वतःला अपडेट ठेवणं, या सगळ्या गोष्टी मी करायला चालू केल्या. निरनिराळे कोर्सेस करायला चालू केले, वाचन वाढवलं. माझं इंग्लिश तसं कच्चं नव्हतं, पण मला इंग्लिश कॉन्व्हर्सेशनल इंग्लिशचा प्रॉब्लेम होता, ते सुधारलं. रिटर्न इंग्लिशमध्ये चुका होणार नाहीत या गोष्टी सुधारल्या. मी फक्त मराठी कॉपीरायटर म्हणून जॉईन झालो होतो. मी हळूहळू हिंदी आणि इंग्लिश त्यात डेव्हलप करून या तिन्ही गोष्टी करायला चालू केल्या. व्हॅल्यू वाढवायची, स्ट्रॅटेजी करायला चालू केल्या, त्या गोष्टी केल्या. मोठं ध्येय ठेवलं, त्या ध्येयाचं उद्दिष्टी छोटी छोटी केली. आता याचे टप्पे मी केल्यानंतर मला हे लक्षात आलं की हे मी करू शकतो. आत्मविश्वास थोडा थोडा वाढायला चालू झाला. निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी एक गोष्ट ही नेहमी करावी लागते हे माझ्या लक्षात आले, ती म्हणजे आपलं डोकं आहे ना सतत कार्यरत हवं. अजिबात रिकाम बसून चालत नाही. नेहमी आपण म्हणतो empty mind is devil's workshop. Let's not let that devil come into our mind and play dirty games. Devil, सैतान बाहेर ठेवायचा डोक्याच्या, तरच आपण शांतपणे आणि फ्रेशली काम करू शकतो. सैतानाला येऊच द्यायचं नाही आपल्याला आपल्या डोक्यात. त्यामुळे सतत कार्यरत राहण्यासाठी काय करायला पाहिजे, तर जसं मी आत्ता सांगितलं की आपलं स्किल वाढवायला पाहिजे, आपली व्हॅल्यू वाढवायला पाहिजे. त्या दृष्टीने सतत प्रयत्न करत राहायला पाहिजे. गरज पडली शिक्षण घ्यायला पाहिजे नवीन. YouTubeवर असंख्य कोर्सेस अवेलेबल आहेत. प्रत्येक कोर्स काय खूप व्हॅल्युएबल आहे अशातला भाग नाही, पण ते बघितल्याशिवाय कळणार नाही आहे. पहिल्या 5 मिनिटात लक्षात येतं कोण किती पाण्यात आहे. पुढचा घ्यायचा, पुढचा घ्यायचा. मी जे काही यातनं म्हणजे हे नवीन गोष्टी शिकत गेलो त्या याच याच्यातनं शिकलो. काही कोर्सेससाठी मी पैसे मोजलेत आणि चांगले पैसे मोजलेत, पण ते पैसे मोजले वर्थ आहेत, कारण ते पैसे मोजल्यामुळं मला त्यातली व्हॅल्यू मिळाली, ते एज्युकेशन मिळालं आणि एज्युकेशन घेऊन मी पुढच्या टप्प्यात जाऊ शकलो. तर मला वाटतंय जिथं गरज पडेल तिथं पैसे खर्चून ते नॉलेज घ्यायला पाहिजे, वाचन वाढवायला पाहिजे. वाचनासारखी गोष्ट नाही दुसरी. मी मागं पण सांगितलं होतं, आत्ताही सांगतो, किंडलचं सबस्क्रिप्शन फक्त 169 रुपयात आणि किंडलवर खूप पुस्तकं अवेलेबल आहेत, आपल्या मोबाईल फोनवर वाचता येतं.
लायब्ररीज अवेलेबल आहेत, ज्या फिजिकल लायब्ररीज आहेत. एक पुस्तक घेतलं, जाता येता वाचू शकतो आपण. ऑडिओ बुक्स आहेत, audible.in वगैरे सारखे आहेत ॲप्स, स्टोरीटेलचा ॲप आहे, कुकू FM, कुकूच ना I guess, हां ते आहे की ज्याच्यावर तुम्ही वाचू शकतो, आपण ऐकू शकतो जाता येता. खूप पर्याय अवेलेबल आहेत ज्याला करायचं आहे त्याच्यासाठी. मन रिकामं ठेवायचं नाही. वेळ रिकामा असला की आपल्या डोक्यात नाही नाही ते विचार यायला लागतात. सतत कार्यरत राहायला पाहिजे. दिवसाची सुरुवात अतिशय शांतपणे करायला पाहिजे. मी पहाटे 4 वाजता उठायचो. मला असं होतं की जेव्हा मला यातनं बाहेर पडायचं तेव्हा मला नवीन स्किल शिकणं गरजेचं आहे. मला फिल्म मेकिंग शिकायचं होतं, मला स्क्रिप्ट रायटिंग शिकायचं होतं, म्हणून मी फिल्म मेकिंगच्या कोर्सला गेलो. फिल्म मेकिंगचा कोर्स माझा रोज संध्याकाळी 3 तास असायचा. माझी दिवसभरची कामं सांभाळून मला हे 3 तास द्यायला लागायचे. त्यामुळे मी रोज पहाटे उठायचो. 4 वाजता उठून माझी दिवसाची जी फ्रीलान्स असाइनमेंट्स असायच्या त्या संपवायचो. दिवस प्लॅन करायचो, कुणाकडे जायचंय, मीटिंगला जायचं आहे. आणि तो काळ असा होता की जिथे ॲक्च्युअल मीटिंगला जायला लागायचं. आता फोन आणि झूमवर कामं होतात. मग मीटिंगला जायचं, मीटिंगला जाऊन ते सगळं करून संध्याकाळी 2-2 डबे घेऊन जायचे. संध्याकाळी त्या कोर्सला जायचं, कोर्स करून रात्री घरी यायचं. रात्री घरी आल्यानंतर कोर्सचं वर्क अभ्यास असायचा, काहीतरी एक असाइनमेंट दिलेली असायची, ती पूर्ण करायला लागायची. हे सगळं करत असल्यामुळं दिवसभर मी इतका बिझी असायचो, पण पहाटे उठून माझा दिवस प्लॅन केल्यामुळं त्याचा ताण व्हायचा नाही मला. आणि त्या गोष्टीसाठी मग ते होतं, माझ्या घराच्या मागं टेकडी होती, रोज तिकडे फिरायला जायचो मी, शांत एकदम मस्त वातावरणामध्ये. आल्यानंतर योगा करायचे. आणि ह्याच्यामुळं काय झालं, ती एक शांतता होत येत गेली. जो 1 तास स्वतःसाठी दिला त्याच्यामुळे एक शांतता येत गेली. त्या शांततेमुळं जी भीती होती, जी धडधड होती, निगेटिव्हिटी होती, ती सगळी कमी झाली. दिवस माझा मला माहिती होता कसा करायचा आणि ती शांतपणे दिवसाची सुरुवात केल्यामुळं मी दिवस माझा शांत जात होता. नाहीतर असं होतं ना, आपण उठतो उशिरा, उशिरा उठलो की आपण घड्याळ बघतो, अरे बापरे, आता हा आपल्याला अमुक ठिकाणी जायचंय, आता अमुक गोष्ट करायची. मग आपला दिवसाचा वेळ ऑलरेडी कमी झालेला असतो. कमी झालेला वेळ असतो की आपण धावपळ करायला चालू करतो. कुठे ना कुठेतरी धावपळीत गोष्टी करताना आपल्याकडनं चुका होतात. चुका झाल्या की त्याच गोष्टी परत परत कराव्या लागतात आपल्याला. मग हे सगळं वाचवायचं असेल तर दिवसाची सुरुवात अतिशय शांतपणे करायला पाहिजे. त्याच्यासाठी थोडं आधी उठायला पाहिजे. आधी उठलं की एक्स्ट्रा वेळ मिळतो. एक्स्ट्रा वेळ चांगल्या पद्धतीने युटिलाइज केला, दिवसाची सुरुवात शांतपणे केली. Let's say उषःपान नावाचा जो प्रकार असतो की ज्याच्यामध्ये आपण सकाळी पाणी पितो, तर ते पाणी पिताना एक घोटा घोटानं पाणी पित दिवसाभराचा शांतपणे विचार करत एक 10 मिनिटं काढली, कुणाशीही न बोलता शांत बसून, प्रचंड एनर्जी मिळते. दिवसाची सुरुवात संथपणे शांतपणे होते. गाडी सुरू केल्यानंतर आपण स्टार्टर देतो आणि एक मिनिटभर गाडी ठेवून देतो आयडल पोझिशनला.
तसंच आपल्या शरीराचं आहे की शरीराचं, मनाचं, की सकाळी उठल्यानंतर एक आरामात ती सुरुवात करायची, पूर्ण आपण बूट व्हायचं, कम्प्युटर बूट होतो तसा, आणि मग दिवसाला सुरुवात सामोरं जायचं. तिसरी गोष्ट जे सांगितली, वेळेचं नियोजन. वेळेचं नियोजन प्रचंड महत्त्वाचं आहे. पहाटे जेव्हा आपण उठतो, दिवस सुरू करतो, दिवस सुरू केल्यानंतर पहाटेच आपल्याला माहिती पाहिजे माझा दिवस कसा जाणार आहे. एखादा अनपेक्षित अडचण आली ठीक आहे, तो कायमच येत राहतं, त्याच्याविषयी आपण कुणीच काय करू शकत नाही. पण दिवसाचं प्लॅनिंग काटेकोरच असलं पाहिजे, कारण आपल्याला कळतं की आपल्याला नेमकं काय करायचं आहे दिवसा, म्हणजे मग आपल्याला कुठल्या कामाला किती वेळ द्यायचा आहे हे कळतं. ट्रॅव्हल टाईम किती आहे, एक्झॅक्ट किती वाजता जेवायचं आहे, कुठली मीटिंग किती वाजता सुरू करायची आहे, कुठली मीटिंग किती वाजता संपवायची आहे. प्रत्येक गोष्ट वेळेवर करायची सवय लागली ना की आयुष्य खूप असं सुटसुटीत होऊन जातं. आपल्याला पण माहिती असतं उगीच वारंवार 20 कामं आपण घेत नाही. आपण जी कामं तेवढीच मोजकी कामं जी होऊ शकतात प्रत्यक्ष तेवढीच कामं स्वीकारतो. उगाच आपले लिस्ट भरण्यात काय पॉईंट आहे. याच्यावर आपण एक व्हिडिओ केला होता की टू do list कशी करायची, तो पण बघून घ्या. त्यानंतर चौथं जे मी सांगितलं होतं ते होतं छोट्या ब्रेकची मोठी गंमत. छोटीशी विश्रांती, 2 कामाच्या मध्ये 5 मिनिटाचा ब्रेक. हा 5 मिनिटाचा ब्रेक असतो ना, तो रिचार्जिंगचं काम करतो. मग या 5 मिनिटाच्या ब्रेकमध्ये आपण शांत बसून स्वतःबरोबर बोलू शकतो, ध्यान लावू शकतो, पाणी पिऊ शकतो, पाणी पीत पीत आपण विचार करू शकतो, चहा कॉफी जर घ्यायची असेल तर ती घेऊ शकतो. पण ते व्यसन म्हणजे ते ना दर 5 मिनिटाच्या ब्रेकमध्ये जर कॉफी किंवा चहाचा आपण आधार घ्यायला लागलो ना, तर ते व्यसनामध्ये कन्व्हर्ट व्हायला लागतं. त्याच्यामुळे let's not do that. पाणी ठीक आहे, पाणी कधीही चांगलं, पाणी पिलेलं कधीही चांगलं. थोडं थोडं पाणी करत ते 5 मिनिटं ते पिलं, शांत झालो आपण, पुढच्या कामाचा विचार केला आणि मग कामामध्ये सुरुवात केली. तर जसं बॉलर कसा फास्ट बॉलर की रनअप घेतो आधी, रनअप घेतो तेव्हा थोडासा जरा स्लो थांबतो त्या जागेवर आणि मग धावायला चालू करतो. सेम ॲथलीट्स असे स्टेटस्को पोझिशनला, स्टँड स्टील पोझिशनला असतात, मग धावायला चालू करतात. त्या पद्धतीनं तो 5 मिनिटाचा ब्रेक घेऊन शांत व्हायचं, पुढच्या कामाला सुरुवात करायचं. त्या छोट्या ब्रेकची एवढी मोठी गंमत असते, एवढी मोठी त्याच्यात मदत होते आपल्याला काम इफेक्टिव्हली व्हायला. खूप एफिशियंटली काम करायला चालू करतो आपण जेव्हा हे असे छोटे छोटे ब्रेक्स घेतो. पण प्रत्येक वेळी म्हणजे मला असं हे असे व्हिडिओज केल्यानंतर नेहमी तक्रार येतात की आम्हाला ऑफिसमध्ये इथं श्वास घ्यायला फुरसत नसते आणि तुम्ही सांगता छोटा ब्रेक घ्यायचा. तर मी नेहमी सांगतो याच्यात काय नाही तर एक ब्रेक असतो जो आपल्याला घ्यायला कुणीच नाही म्हणत नाही, आणि तो ब्रेक असतो बाथरूमचा. वॉशरूमला जायचंय मला, वॉशरूमला जायचं याच्यावर कुणीच काय म्हणू शकत नाही आणि त्या निमित्तानं आपण तो छोटा ब्रेक घेऊ शकतो. मग भले आपल्याला जायचं असेल नसेल, जो म्हणतात ना की थोडं चांगल्यासाठी थोडं खोटं बोलायला पाहिजे, कारण हे जग प्रॅक्टिकल जग आहे, ते करावं लागेल. तर छोट्या ब्रेकची ती मोठी गंमत आपण अनुभवायला पाहिजे. ती चालू केलीत ना की लक्षात येईल की खरं त्याच्यात किती गंमत आहे. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे जर्नलिंग, लिहून ठेवणे गोष्टी. आपण जेव्हा अपयशी होत असतो ना, आपल्याला काहीच जमत नसतं, तेव्हा आपल्याला असं वाटत असतं आपल्याला काहीच जमणारच नाही, कधीच कधीच आपल्या हातून काही होणार नाही. आणि या सगळ्या प्रवासात ज्या गोष्टी ॲक्च्युअल आपण अचीव्ह करत असतो ना, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. छोट्या छोट्या अचिव्हमेंट्स असतात. एखाद्या ठिकाणी वेळेवर पोहोचलेलं असतं, जी कामं आपल्या लिस्टमध्ये असतात ती कामं आपण पूर्ण केलेली असतात. एखाद्याला आपल्याला एखादं प्रॉमिस केलेलं असतं की अमुक गोष्ट करायची, आपण त्याला ती करून दिलेली असती. छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यांना आपण अप्रिशिएट करायचं सोडून देतो. का तर आपल्या लक्षातनच जातं की या गोष्टी आपण केल्या. जर आपण दिवसाच्या गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या आणि ज्या केल्यात त्या याचं लिहून ठेवलं ना वहीत, तर आपल्याला त्या गोष्टी वाचताना लक्षात येतं की अरे हा यार मी हे केलंय. सेन्स ऑफ अचिव्हमेंट येतो, काहीतरी मिळवल्याचा आनंद मिळतो आणि तो अभिमान वाटायला लागतो स्वतःविषयी. जेव्हा स्वतःविषयी अभिमान वाटतो, गर्व नाही, अभिमान, अभिमान जेव्हा स्वतःविषयी वाटायला लागतो ना, तेव्हा आपला हरवलेला आत्मविश्वास परत यायला चालू होती की मी हे करून दाखवलंय, माझ्यापुरतं का होईना मी हे केलंय. लोकांना भले याची किंमत नसेल, कारण लोकांच्या लेखी याचं आत्ता प्रॉडक्टिव्हिटी काही नाही, लोकांच्या लेखी याची आत्ता व्हॅल्यू काही नाही, पण माझ्यापुरतं मी केलंय. मी त्या माझ्या स्क्रिप्ट रायटिंगच्या कोर्सला जात होतो, फिल्म मेकिंगच्या. मला एक तिकडे मित्र भेटला, तो मित्र झाला. तो आम्ही सगळे एकाच फील्डमधले साधारण. तो तेव्हा एकांकिका नाटक वगैरे करत होता. त्याच्याकडे एक प्रोड्युसर होता. तो म्हणला एक नाटक लिहायचं यार. त्याला म्हटलं माझ्याकडे कॉन्सेप्ट आहे, बघ कशी वाटते तुला. त्याला कॉन्सेप्ट फार आवडली. तो म्हटलं लिहून दे ना. लिटरली सांगतो, मी ही सगळी कामं सांभाळून रात्रभर रात्र बसायचो आणि 8 दिवसात मी ते नाटक लिहून पूर्ण केलं. त्याचं पुढे दुर्दैवानं काही झालं नाही, पण ते पूर्ण केलं नाटक. ती ही जी गंमत आहे ना, ती जी सेन्स ऑफ अचिव्हमेंट आहे, ते पुढे झालं नाही त्याच्यामुळे आज जगाला सांगण्यासारखं काही नाही त्याच्यामध्ये. जग कदाचित विश्वासही ठेवणार नाही की हा खोटं बोलतोय, पण मला माहिती आहे की मी ते नाटक पूर्ण केलं. माझ्या बायकोला माहिती आहे मी नाटक पूर्ण केलं, त्या मित्राला माहिती आहे, कारण ते पूर्ण केलं मी. ते पूर्ण करण्याचा जो आनंद आहे तो मिळवला मी. ॲट the same time हे सगळं करत असताना तिथल्या ज्या असाइनमेंट्स असायच्या आमच्या, त्या असाइनमेंटसुद्धा असाइनमेंट म्हणून मी घेत नव्हतो. मी घेत होतो की हे माझं फ्युचर आहे. आज जर मी चांगलं काम केलं तर सर मला चांगलं म्हणतील, ठीक आहे, ह्याच्याही पलीकडे जाऊन उद्या मला हे जमलं पाहिजे स्किल. त्यामुळे मी प्रत्येक असाइनमेंट त्यातली इतकी डीपली आणि इतकी मन लावून करायचो आणि इनोव्हेटिव्ह काहीतरी पाहिजे असं करायचो. मी माझ्यापुरतं ते बंधन घालून घेतलं होतं. हा जो सेन्स ऑफ अचिव्हमेंट असतो ना आपण जर्नलिंग केल्याचा, लिहिल्याचा, जेव्हा आपण 4 दिवसामागचं मागच्या महिन्यातलं जर्नल वाचायला घेतो आणि आपल्या लक्षात येतं की आपण काय काय गोष्टी केल्यात, तेव्हा ऑटोमॅटिकली तो कॉन्फिडन्स वाढतो आणि नवीन गोष्टी करायची आपल्यामध्ये ऊर्जा येते. लॉंग स्टोरी शॉर्ट, या अपयशाच्या गर्तेतून बाहेर येण्यासाठी, आत्मविश्वास मिळवण्यासाठी या 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे मी सांगितलेलं की मोठं उद्दिष्ट ठेवायचं, मोठं ध्येय ठेवायचं, त्याची छोटी छोटी ध्येय करायची आणि मग त्याला सामोरं जायचं. दुसरी गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात अतिशय शांतपणे करायची, संथपणे करायची, स्वतःला रिचार्ज होऊ द्यायचं आणि मग ती सुरुवात करायची. तिसरं म्हणजे वेळेचं नियोजन. वेळेचं नियोजन परफेक्ट करायचं, कारण ते नियोजन केलेलं असेल तर दिवस सुटसुटीत होतो, आपली कामं जास्त एफिशियंटली होतात. चौथी गोष्ट आहे छोट्या ब्रेकची मोठी गंमत. छोटा ब्रेक हा आपल्याला रिचार्ज करतो आणि नवीन काम जास्त चांगल्या प्रकारे करायला मदत करतो. त्यामुळे छोटे छोटे ब्रेक्स घ्यायची सवय ठेवायला पाहिजे, डेव्हलप करायला पाहिजे. आणि पाचवी गोष्ट जी आहे ती म्हणजे जर्नलिंग. केलेल्या गोष्टी लिहून ठेवायच्या, स्वतःला अप्रिशिएट करायचं. या 5 गोष्टी केल्या तर डेफिनेटली सांगतो मी, तुम्ही जे काय अपयश असेल, ज्या काही निराशेत असाल त्यातून बाहेर याल, एक सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घ्याल आणि कुठलंही काम करत असताना ते काम जास्त एफिशियंटली कराल आणि त्यात यश नक्की येणार, ध्येयप्राप्ती नक्की होणार. मला कळवा काय काय होते ते.